स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. दक्षाच्या यज्ञामध्ये जो काही विध्वंस झाला तो आपण बघितला. दक्षाच्या यज्ञाचा अशा प्रकारचा नाश आणि त्यात दक्षाचाही नाश, कारण त्याचं मस्तकच तोडून वीरभद्राने थेट यज्ञकुंडात टाकून दिलं आणि ते जळून गेलं. त्यामुळं दक्षाचं धड तेवढं यज्ञभूमीमध्ये पडलेलं होतं. भगवान विष्णू स्वतःच अंतर्धान पावले आणि विष्णू लोकात निघून गेले. ब्रह्मदेवही आपल्या लोकात निघून गेले. इंद्र आणि सर्व देवता मिळून आपापल्या लोकी निघून गेलेले होते. अशा वेळी सगळ्या देवतांच्या मनामध्ये एक प्रश्न होता, काय होणार? यज्ञभंग होणं ही गोष्ट काही बरी नाहीये, यज्ञ अर्धवट राहणं ही गोष्ट काही बरी नाहीये, काहीतरी मार्ग निघायला हवा, काहीतरी मार्ग निघायला हवा. सगळ्या देवतांनी लोकपालांनी मिळून ब्रह्मदेवाच्याकडे जायचं ठरवलं, कारण ब्रह्मदेवच यातून काही मार्ग काढतील अशी त्यांना आशा होती. ते ब्रह्मदेवाच्या कडे गेले, प्रजापिताकडे गेले आणि म्हणाले, ब्रह्मदेवा, काय करता येऊ शकेल? हा यज्ञ असा थांबवून जमणार नाही. मग ब्रह्मदेवानी काही काळ ध्यान लावलं आणि म्हणाले, मला यातून बाहेर पडण्याचा आणि या समस्येचं निराकरण करण्याचा एकमेव मार्ग दिसतोय, तो म्हणजे भगवान विष्णूला शरण जावा. कारण मखत्राता तेच आहेत, या सृष्टीचं संचालन करण्याची जबाबदारी त्यांच्यावरच आहे, ते यातून काही मार्ग काढू शकतील. मग आपण सगळे मिळून भगवान विष्णूकडे जाऊया. ब्रह्मदेव सर्वदेव विष्णूंच्याकडे विष्णू लोकामध्ये गेले. गोलोकधामामध्ये विष्णू थांबलेले असताना सगळेच तिथे पोचल्यावर भगवान विष्णूंनी त्यांच्या मनात काय चाललंय ते जाणलं. ते म्हणाले, मला एक कल्पना आहे आपण का आलात ते, पण यातून मी मार्ग नाही काढू शकणार. मग यातून मार्ग काढतील ते फक्त शिवच, दुसरा कोणीही यातून मार्ग काढू शकत नाही. आणि शिवाला सांगायचं कसं? आपण सगळे मिळून त्यांना शरण जाऊया आणि त्यांनाच विनंती करू की काहीतरी करा. ब्रह्मदेव म्हणाले, विष्णू, आत्ता आपण शिवांच्याकडे भेटायला जाऊ खरे, पण ते आत्ता पूर्णतः दुःखात आहेत, संतापलेले आहेत, कारण त्यांची प्राणवल्लभा, त्यांची सहचारिणी सती योगाग्नीनं तिनं स्वतःला भस्मसात करून घेतलाय. आणि अशा वेळी आपण त्यांना जाऊन विनंती कशी करणार? काय करायचं? तरीही विष्णू म्हणाले, आपण जाऊया. गंमत सांगू, महादेवांच्या बाबतीत असं आहे ना की ते शीघ्रकोपी आहेत, प्रचंड संतापतात आणि आशुतोष पण आहेत, लगेच थोड्या वेळाने प्रसन्न पण होतात. एक छानशी प्रसंग आहे बघा रामायणामधला. रामायणामध्ये रावण प्रचंड मोठा शिवभक्त, म्हणजे त्याच्यासारखा शिवभक्त नाहीच असं म्हणतात. शिवाला आपलं आत्मलिंग काढून द्यावं लागलं होतं, असा शिवभक्त म्हणजे रावण. झालं काय, या रावणाला शिवाचं निवासस्थानच लंकेला घेऊन जाण्याचा मोह झाला. तो आला आणि त्याने आपला हात पर्वताच्या खाली घातला आणि कैलास पर्वताच्या सहज शिवाला उचलून घेऊन जायचं ठरवलं. अहंकार कसा असतो बघा. रावण शक्तिशाली इतका होता की शिवाची इच्छा असती तर तो मुळापासून पर्वत उखडून लंकेपर्यंत घेऊन जाऊ शकला असता. त्यानं पर्वताला उचलायला सुरुवात केली, पर्वत उचलला आणि शिवाला जाणीव झाली की हे जरा अहंकाराने युक्त झालेला आहे, याला धडा शिकवला पाहिजे. आणि असे आपले मांडी घालून बसलेल्या शिवानी आपला खालच्या एका पायाचा अंगठा पर्वताच्या वरच्या टोकावर टेकवला आणि जरासा दाबला, जरासा दाबला, असा असा दाबला. ते दाबल्याबरोबर उचलल्या गेलेला कैलास पर्वत काचकन खाली आणि त्या खाली रावणाचा हात अडकला. राग आला होता, दाबला, अडकला हात. आता त्रास असा की हात काढता येईना, कसा काढायचा हात?
तो आपला वेदनेने विव्हळत असलेला रावण काय करावं हा प्रश्न पडला आणि तिथून चालले होते नारद. नारदाने सांगितलं की रावणा, तुला आता शिवाची आराधना करायला हवी, शरण जायला हवं. विनंती करू लागला, हे भगवान शिव, तुमच्या भक्ताला असं करणार आहात का, तसं करणार आहात का? तेव्हा नारदाने सांगितलंय, म्हणजे असं कुठं असतं का, जरा छंदोबद्ध कौतुक कर देवाचं. आणि मग रावणाने तिथे शिवतांडव स्तोत्र म्हटलं आणि त्या शिवतांडव स्तोत्रांनी लगेच शिव प्रसन्न झाले आणि या प्रसन्न झालेल्या शिवाने रावणाला आपलं आत्मलिंग लंकेला नेण्यासाठी दिलं. ते लंकेत गेलं असतं तर भयंकर झालं असतं, म्हणून गणेशाने मध्ये जे काही केलं आणि गोकर्ण महाबळेश्वर झाला, हे आपल्या सगळ्यांना ती कथा ठाऊक आहे. मी हा रेफरन्स यासाठी दिला, संदर्भ यासाठी दिला की महादेव शीघ्रकोपी जेवढे होते तेवढेच आशुतोषही होते. आणि पुन्हा मला त्या कथेची आठवण करून द्यायची आहे. तुम्ही आपल्यापैकी बरेच जण मला म्हणत होते की अहो संदर्भच लागत नाही शिवकथांचा काही पुढचा मागचा. तो संदर्भ असा आहे की शिवाची आराधना केल्यावर सतीला शिवानी वचन दिलं होतं, वर दिला होता की मी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करीन, पण अविश्वास निर्माण झाला की त्याग करीन, पण पुन्हा नव्या रूपात तुझाच पत्नी म्हणून स्वीकार करीन. पत्नी म्हणून स्वीकार केला, रामाची परीक्षा घेताना अविश्वास निर्माण झाला, त्याग केला. त्याग केलेल्या सतीला योगाग्नीने भस्मसात केलं आणि पुढे नवा एक आशीर्वाद आहे, ज्या आशीर्वादाने पुन्हा ती शिवाच्या जवळ येणार आहे. ती कथा कळावी यासाठी मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आता शिवाकडं आपण जाऊया. शिव शीघ्रकोपी आहेत, आशुतोष आहेत, अशा शिवाची आपण आराधना करूया आणि हा यज्ञ काही होईल का? या दक्षाचं आयुष्य पुढे वाढवता येऊ शकेल का? दक्षाला जिवंत करता येऊ शकेल का? कारण मृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय मंत्र तर शिवाकडे आहे, ज्याच्या आधारावर मागच्या कथेत आपण बघितलं होतं की दधीची जिवंत झाले होते. असा महामृत्युंजय मंत्र शिवाकडे आहे. शिवच मृत्यू पावलेल्या व्यक्तीला जिवंत करू शकतात. मग शिवाकडे जायला हवं, त्यांची आराधना करायला हवी, हे भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाच्या सकट सर्व देवांना सांगितलं. मग काय, निघाले सगळे मिळून शिवाच्या दरबारी निघाले आणि शिवलोकात पोचल्यावर ध्यानमग्न झालेल्या शिवाची स्तुती गायला सुरुवात केली.
हे शिव, या सृष्टीचे निर्माते आपणच आहात. हे शिव, या सृष्टीचे तारणहारही आपणच आहात. या सगळ्याचे निर्मिक आपण, कारण आपण, संहारक आपण. मग अशा वेळी त्वमेव माताच पिता त्वमेव असं असेल तर मातेनं आणि पित्याने लेकराला टाकून द्यायचं असतं का? हे शिव, हे शंभो, आपल्या लेकरांवरती दया करा. बघा सगळं कसं विस्कटून गेलीये घडी. शिवानी आपले नेत्र उघडले आणि ते म्हणाले, मी भक्ताच्या प्रेमाने वश होऊ शकतो, त्यामुळं तुम्हालाही वश होतो आहे. मी तुमच्यावर प्रसन्न आहे, बोला काय हवंय ते. आणि प्रसंग गाठून भगवान विष्णूंनी आपली मागणी समोर ठेवायला सुरुवात केली. काय होती ती मागणी, काय केलं शिवानी, हे बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.